पुणे शहरामध्ये संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे आगमन बरोबर सव्वा पाच वाजता झालेले आहे. असंख्य वारकरी या पालखीसोबत पायी चालत आलेले आहेत. संचेती हॉस्पिटल जवळ पालखी येताच विमानातून देखील गुलाब पुष्पांची व फुलांची उधळण झालेली आहे. या प्रसंगी अनेक भाविक आनंदाने ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम म्हणत आनंदाने उड्या मारत होते. लाखो भाविक या दिंडीसोबत दिसून आले. संपूर्ण पुण्यनगरी या वारकऱ्यांचे स्वागत करण्यामध्ये दंग असून ज्याला जमेल त्याप्रमाणे वारकऱ्यांची सेवा, अन्नदान, पाणी हे वारकऱ्यांना देऊन कृतज्ञ होत आहेत आणि त्यांच्या या सोहळ्यामध्ये सामील होत आहेत. या पालखी सोहळ्याच्या आगमनाचा आढावा घेतलाय मुख्य संपादक कैलास गायकवाड यांनी. पाहुयात. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.